रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे पस्तीस. कास घालूनी बळकट झालो कळी काळावरी नीट, केली पाय वाट भवसिंधू वरुनी. यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, करावा विचार न लगे चिंता कोणासी. कामी गुंतले रिकामे जपी तपी येथे जमे, लाविले दमामे मुक्ता आणि मुमुक्षा. एकंदर शिक्का पाठविला इहलोका, आलो म्हणे तुका मी नामाचा धारक. मी वैराग्याची कंबर बळकट बांधून आणि कळीकाळाच्या डोक्यावर पाय देऊन नीट उभा राहिलो व भवसागरातून पलीकडे जाण्याकरता हरिनामाची सोपी पायवाट केली आहे. याकरिता सर्व लहान थोर जनहो या, कोणत्याही जातीचे पुरुष असोत वा स्त्रिया असोत, त्या सर्वांनी यावे. या वाटेने जाण्याकरिता कोणालाही कोणताही विचार किंवा चिंता करण्याचे कारण नाही. वाटेल त्यांनी डोळे मिटवून हरिनामाच्या पायवाटेने खुशाल चालावयास लागावे. या पायवाटेने जाण्याचा अधिकार सर्वांना आहे. मग ते विषयात गुंतलेले असोत वा रिकामे असोत, जपी तपी संन्यासी यापैकी कोणीही असोत, ते सर्व या नामाच्या मार्गाने चालू शकतात. एवढेच नव्हे तर मुक्तांना आणि मुमुक्षूंनाही या मार्गाने येण्याकरिता नगारे पिटवून जाहीर करण्यात आले आहे. तुकाराम महाराज म्हणतात, देवाने सर्वांच्या कल्याणाकरिताच हे आज्ञापत्र इहलोकामध्ये पाठविले आहे आणि हे आज्ञापत्र हरीच्या नामाचा धारक असलेला मी वैकुंठाहून घेऊन आलो आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.